आशिया कप 2025 ट्रॉफी कधी आणि कशी मिळणार? जाणून घ्या संपूर्ण घडामोड.
आशिया कप स्पर्धा उलटून 20 दिवसांहून अधिकचा काळ लोटला आहे. भारताने अंतिम सामन्यात पाकिस्तानला पराभवाची धूळ चारली होती. मात्र टीम INDIAला ट्रॉफी काही मिळाली नाही. मोहसिन nakvi ट्रॉफी घेऊन पळून गेले. आता त्या ट्रॉफीबाबत एक अपडेट समोर आली आहे.
आशिया कप स्पर्धेत भारताने चमकदार कामगिरी केली. एकही सामना न गमावता जेतेपदावर नाव कोरलं. भारताने या स्पर्धेत पाकिस्तानला 3 वेळा पराभवाची धूळ चारली. अंतिम सामनात तर विजयाचा घास त्यांच्या तोंडून खेचून आणला. भारताने या स्पर्धेत पाकिस्तानशी जवळीक साधेल असा कोणताच निर्णय घेतला नाही. नाणेफेक ते सामना संपल्यानंतर पाकिस्तानी खेळाडूंची हस्तांदोलन केलं नाही, तर अंतिम सामन्यात पाकिस्तानच्या nakviच्या हातून ट्रॉफी घेण्यासही नकार दिला. पण nakviने सर्व मर्यादा ओलांडल्या आणि ट्रॉफी घेऊन पसार झाला. त्यानंतर BCCI आणि टीम INDIAच्या चाहत्यांचा संताप झाला. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील अंतिम सामना 28 सप्टेंबरला झाला होता. ही स्पर्धा संपून आता 20 दिवसांचा काळ लोटला आहे, पण अजूनही भारतीय संघाला ट्रॉफी मिळाली नाही. रिपोर्टनुसार आशियाई क्रिकेट परिषदेचा अध्यक्ष आणि PCB प्रमुख मोहसिन nakviने ट्रॉफी ACC कार्यालयात ठेवली आहे. क्रिकबजच्या वृत्तानुसार मोहसिन nakviने या ट्रॉफीला कोणालाही हात लावून देऊ नये असे स्पष्ट आदेश कर्मचाऱ्यांना दिले आहेत. तसेच परवानगीशिवाय कोणीही ही ट्रॉफी कार्यालयाबाहेर नेता कामा नये असे आदेश दिलेत. मग आता टीम INDIAला ट्रॉफी कधी मिळणार असा प्रश्न आहे. BCCI trophy मिळावी यासाठी प्रयत्न करत आहे. मात्र हा सर्व पेच आता एका बैठकीतच सुटणार असं दिसत आहे. या बैठकीनंतर टीम INDIAच्या ट्रॉफीचा निकाल लागणार आहे.
अगर आपको मेरा वीडियो पसंद आया हो तो सबसे पहले चैनल को सब्सक्राइब करें, लाइक और कमेंट करना न भूलें। धन्यवाद।